बातमी आहे Nashik मधून. Nashik च्या प्रसिद्ध कपालेश्वर मंदिरातील दानपेट्यांची मोजणी पूर्ण झाली आहे. चार दानपेट्यांमध्ये सुमारे अकरा लाख रुपये जमा आहेत. दोन महिन्यात भाविकांनी भरभरून दान केलेलं आहे. पाच पैकी एक दानपेटी चोरीला गेल्याने चार दानपेट्यांची मोजणी पूर्ण झालेली आहे. दानपेटीच्या वादामुळे धर्मदाय आयुक्तांकडून करण्यात आलेल्या सील दानपेट्यांची आता मोजणी केली गेलेली आहे. चार दानपेटींची आता मोजणी केली गेली आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले आहेत. किरण, काय अधिकची माहिती?
नीलम, Nashik चं प्रसिद्ध हे कपालेश्वर मंदिर आहे, पण या मंदिरातील गुरव जे इथे काम करतात, ते पुजारी आहेत, तर तर त्यांच्यामध्ये या दानपेटीवरून वाद झाला आणि त्यानंतर काही भक्तांच्या तक्रारीवरून जे धर्मांध आयुक्तांकडनं या पेट्या सील करण्यात आलेल्या होत्या. पण मागच्या दोन महिन्यात या पेट्या भरलेल्या होते आणि त्यामुळे या पाच जे दानपेटींची मोजणी करण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर चार दानपेट्यांची जी मोजणी आहे ते पूर्ण झालेली आहे. गेल्या दोन महिन्यात भरभरून दान असं भक्तांनी या दानपेटीत दिलेलं आहे. सुमारे अकरा लाख रुपये या या दानपेटीत जमा झालेले होते आणि एक जी दानपेटी आहे ते दोन दिवसांपूर्वी चोरीला गेलेली होती आणि त्यामुळे या चार दानपेटीत अकरा लाख रुपये जमा झालेले आहेत आणि चोरीला जी दानपेटी गेलेली आहे त्या संदर्भात हे पोलीस अधिक चौकशी करताना आपल्याला बघायला मिळते. आणि या दानपेटीतलं जे रक्कम आहे ते संस्था म्हणजे जे कपालेश्वर मंदिर आहे ते मंदिराच्या संस्थांमध्ये जमा केलं जाणार आहे.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.